महायुतीमध्ये वाद होतील असं वक्तव्य टाळा, आमदार मंत्र्यांना वरिष्ठांनी स्पष्ट सूचना दिल्या. सूत्रांकडून माहिती कळतीये, विरोधकांच्या हाती आयतं कोलीत देऊ नका, महायुतीच्या डिनर डिप्लोमसीमध्ये निर्देश देण्यात आलेले आहेत. येणाऱ्या पालिका निवडणुकीच्या तयारीला लागण्याचे आदेश देखील देण्यात आलेले आहेत. काल मंत्र्यांची डिनर डिप्लोमसी होती आणि त्यामुळे वादग्रस्त वक्तव्य टाळा अशा सूचना वरिष्ठ नेत्यांनी मंत्र्यांना दिलेल्या आहेत. त्यामुळे येणाऱ्या निवडणुकीच्या तयारीला लागा आणि त्यासाठी काम करा अशा सूचना देखील देण्यात आलेल्या आहेत. शुभम उमाळे आपले प्रतिनिधी जोडलेले आहेत. शुभम, काल डिनर डिप्लोमसी पाहिली आणि त्यानंतर वरिष्ठ नेत्यांनी मंत्र्यांना सूचना केलेली आहेत, आमदारांना देखील सूचना केलेली आहेत. कशी ही डिनर डिप्लोमसी काल झालेली आहे, सविस्तर?
तेजस, काल मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या शासकीय वर्षा निवासस्थानी जी आहे डिनर डिप्लोमसी झालेली पाहायला दिसून आली, ज्यामध्ये सध्या अधिवेशन सुरू आहे आणि अधिवेशनानिमित्त सर्व मंत्री जे आहेत हे तीन आठवड्यांसाठी मुंबईमध्येच आहेत आणि त्यामुळेच काल मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी स्नेहभोजनाचं आमंत्रण सर्व मंत्र्यांना दिलं होतं आणि सूत्रांकडून अशी माहिती मिळत आहे की त्या ठिकाणी चांगल्याच कानपिचक्या ज्या आहेत त्या महायुतीच्या वरिष्ठांकडून ज्या आहेत त्या देण्यात आलेल्या आहेत आणि खरं पाहायला गेलं तर विरोधकांना आयते कोणतेही मुद्दे देऊ नका, ज्यामुळे चर्चा वाढेल किंवा आपल्यासाठीच्या सर्व समस्यांमध्ये वाढ होईल, त्यामुळे कुठेतरी बोलताना भान ठेवलं पाहिजे असं देखील सांगितलं आहे. सोबतच वादग्रस्त वक्तव्य जे आहेत ती करू नका आणि सोबतच महायुतीची जी कामं सुरू आहेत किंवा आतापर्यंत जेवढी विकास कामं झालेली आहेत ती आपापल्या मतदारसंघापर्यंत पोहोचवा अशा पद्धतीचे आदेश जे आहेत ते देण्यात आले आहेत महायुतीच्या वरिष्ठांकडनं असं सूत्रांकडनं माहिती मिळते. खरं तर महायुतीचं सरकार स्थापन होऊन सात महिने झालेले आहेत आणि मागील अडीच वर्षांपासून Eknath Shinde, Devendra Fadnavis आणि Ajit Pawar हे एकत्रित सरकार चालवत आहेत. आधी मुख्यमंत्री Eknath Shinde होते आणि आता भारतीय जनता पक्षाचे आमदार आणि मंत्री Devendra Fadnavis यांना मुख्यमंत्री पद जे आहे ते मिळालेलं आहे आणि त्यानंतर पहिल्यांदाच जी आहे डिनर डिप्लोमसी काल वर्षा निवासस्थानी पार पडलेली आहे. तेजस.
अगदी धन्यवाद शुभम, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट वेळोवेळी जाणून घेऊ.